हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज रविवार आहे आणि रविवारचं आजचं रुटीन तुमच्याशी मी शेअर करणार आहे. आणि रविवारच्या दिवशी पूर्णपणे आठ दिवसाचे नियोजन कशा पद्धतीने करत असते, म्हणजे जेणेकरून आपल्याला आठ दिवस कसल्याही प्रकारचा गोंधळ आणि घाई गडबड होणार नाही. मुलांचे स्कूल असतं, मुलांचे टिफिन बनवणं असतं, त्यामुळं मग पूर्ण आठ दिवसाचं नियोजन मी रविवारच्या दिवशी कशा पद्धतीने करत असते ते आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. ओ बाबा काय करते तर? कांदा कापिते तर. तर आता एवढ्यात आता ओम झोपेतून उठलाय आणि साहेब ड्युटीवरून आले तर म्हटले आता पोहे खायचे.
संडे ना तुला,
तर आज संडे स्पेशल पोहे बनवणार आहोत.
तुम्हाला संडे आहे का?
तरी पोहे बनायचे होते परंतु
हा, मग वॉटर पार्कला घेऊन जावा.
कारण आपण पोहे करतच नाही का तुम्ही दरवेळेस शाळेत जातात.
आणि हां मुलांचं स्कूल असल्यामुळं दररोज मग टिफिन सकाळ सकाळ बनवावा लागतो, मग त्यामुळं मग पोहे काय खाण्यात येत नाही. तर आज मग सकाळ सकाळ आता चालले पोहे बनायचं.
हा, मग तुम्हाला संडे आहे का? मग वॉटर पार्क घेऊन जावा.
तुला लय खूप मोठ्या वॉटर पार्क मध्ये पण सुट्टी होऊ दे माझी.
सुट्टी झाली, सुट्टी झाली ना तुमची.
आणि परत मला जायचं
बाबाला ड्युटीला जायचे थोड्या वेळाने.
वॉटर पार्क लय लांब आहे, जवळ थोडी वॉटर पार्क तिथं.
तुला कुणी सांगितलं रे वॉटर पार्कला जायचं म्हणून? कुणी सांगितलं? त्यांनी व्हिडिओमध्ये बघितलं होतं बघा आता, त्याच्यामुळं ते म्हणतोय.
जाऊ जाऊ वॉटर पार्क.
पण तुला सुट्टी आहे पण तुझ्या बाबाला नाही ना सुट्टी. हं?
मग तू घेऊन जा.
मी होय बर. आईलाच माहित नाही कुठं आहे ते.
मग बाबाला माहिती आहे ना.
अरे तुला हाय का माहित? मग आपण जाऊ. तर आता सकाळचे सात वाजलेले आहेत आणि बाहेरचं अशा पद्धतीचं वातावरण आहे. आणि ह्या झाडाला इतके फुलं लागली तर कशाच झाड आहे ते माहीत नाही, मला कमेंटद्वारे नक्की सांगा.
ते फूल नाही लागले, चमकते.
कशाचं रे
ते ते पेड चमकते, त्याच्यासाठी शूज आहे.
चमकत वय? हां याचं उन्हाने चमकत आहे बेटा ते.
है ना? जांभळीचे पानं उन्हाने चमकत येतं.
आई, तुम्ही कसे तोडले?
हा,
कशाला ते तोडले?
आपण आळूच पानाच्या वड्या बनवल्या होत्या ना, त्याच्यामुळं मग ते तोडले.
हम्म.
चांगलं दिसत नाही का तुला? खेळायला लागत येत ना पानं.
नाही
कुणाचं घर
आहे त्याच्या पक्षीच त्याच्या गुफामध्ये घर असं वाटतंय.
हे? याचं कावळ्याचं होय.
हा.
अच्छा, ते बघ उडाला. वॉटर पार्कला पंछी पण जाते ते म्हणतो, आपणच जात नाही तर.
मग ते पंची आंघोळ करताना पाहिले ना त्यांनी. जाऊ आपण.
त्याच्या स्कूलची ट्रिप गेली ती त्यावेळेस त्याला जाता नाही आलं, तो आजारी होता त्यामुळं.
आपण जाऊ वॉटर पार्कला जायचं ना.
ओम, तुला दूध प्यायचं रे?
ते नाही पिकले.
तू काय केलं?
पोहे बनवण्यासाठी येथे आपण स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळेस पोहे धुवून घेतलेले आहेत आणि पूर्ण तयारी आपण आता येथे करून घेतलेली आहे. आणि चाळणीमध्ये येथे मी पोहे धुवून घेतलेले आहेत, त्यामुळे एकदम मोकळे असे पोहे झालेले आहेत, यामध्ये बिलकुल पाणी राहिलेलं नाही. तर सर्वात आधी आपण मोहरी आणि जिऱ्याची फोडणी देऊन घेतली. त्यानंतर कांदा, शेंगदाणे आणि हिरवी मिरची चांगल्या प्रकारे तेलामध्ये परतून घेतली. तर चला आपण आता पोहे टाकूया आणि चम्मचने मिक्स करून घेऊया. पोहे बनवण्यासाठी आपल्याला जास्त काय वेळ लागत नाही. तर आपण आता सर्व पोहे मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण यावरती झाकण ठेवून पाच मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची. यामध्ये आपण आता खूप सारी कोथिंबीर नाही पुदिना टाकलेला आहे, तर मिक्स करून घेऊया आणि आपण आता झाकण ठेवून थोडीशी वाफ काढून घ्यायची, म्हणजे चांगल्या प्रकारे आपले पोहे शिजले जातील. तर आपले आता पोहे झालेले आहेत इकडे नाश्त्यासाठी आणि इकडे चहा पण मांडलाय सर्वांसाठी. तर चला आपण आता नाश्ता करूया. दिवसापासून पोहे खायचे होते, कुणाला खायचे होते?
नाही, सगळ्यांनाच खायची होती, मलाच नव्हते खायची.
सगळं.
तुला माहिती, मला खायची म्हणलं मग तरी पोहे आपले फेमस म्हणजे तरी पोहे.
हा. हो.
आज म्हटलं रविवार होता, लेकरं घरी इथं, कारण दर दिवस आपली भाजी चपाती होतीच ना.
तर आज हम्म. हा, लसूण एवढा कशाला पडलाय?
करतोय तुला मदत.
असं करतात का? चला आपण आता नाश्ता करूया, राहू द्या ते.
घ्या खाली घ्या, मी आता हातला हातला.
तर आपण आता फ्रीजमधलं पूर्ण सामान आता काढून घेतलेलं आहे आणि पूर्णपणे आपण आता फ्रीज पुसून घेतलेला आहे. आणि आठ दिवसाचा जो भाजीपाला लागणार आहे तो फ्रीजमध्ये आपण आता स्टोअर करून ठेवूया. अशा पद्धतीने जर साफ करून ठेवलं तर जर सडलेली भाजी असेल तर ती काढता येते. आणि आपण आता फ्रीज चांगल्या प्रकारे पुसून घेतलेला आहे. तर इकडं आता काय खेळायचं चालू आहे बेटा?
मला दोषवलं पाहिजे.
दुसरी पाहिजे तर. आणि ही ताई काय बनवती?
हा, त्याच्यात ते आयुचं जवळ नोनू आहे ना, तसं तसं नाही आहे ना पिंक वालं, तर त्याच्याजवळ ब्लॅक आहे, तसंच घ्यायचंय, मार्केटमध्ये भेटतंय.
हा हा हे कोणते ऊन येतं?
ते कार्टूनचे.
हे कार्टूनचे येतं. आणि आईजवळ होते ते कोणते होते?
ते कार्टूनचे नाही होते ते, ते टॅम्पतीच असते आणि ते
नव्हते तुझ्याकडं नाही ते?
नाही, आता मी घेतोय.
तुला आंघोळ कोणी घातली ओम? होय, तुला आंघोळ कोणी घातली? ओम आता फ्रेश झाला. <laughs> तसं केलं काय होतं? तर ओम आता आंघोळ करून फ्रेश झाला. आणि बघा कसं मस्ती करतोय आज संडेची. तर सकाळ सकाळ उठल्याच्या नंतर नाश्ता केला, फ्रेश झाला ओम. आता खेळायला दोघं जण बसलेले आहेत. आणि ताईनी नाही केली, ताई आता करणार आहे ना.
ती आंघोळ नाही केलेली,
आणि इकडं सकाळ सकाळ ज्ञानेश्वरी वाचायची चालू आहे साहेबांची.
चित्ताला चित्ते अशा ब्रह्माचित्तेची प्राप्ती करून
आणि इकडं मुलांचं खेळायचं चालू आहे. मला झाडून घ्यायचं बेटा या रूममधलं.
पण आम्ही घेतोय.
मी तिकडं झाडून येते, तोपर्यंत हे आवरून घ्यायतला.
आणि ते पण धर.
तर आपण आता काल गॅलरीमध्ये कपडे टाकलेले होते आणि कालचे कपडे खूपच होते पहा, आणि चांगले आता सुकलेले आहेत. तर हे कपडे काढून घेते आणि त्यानंतर मग आपल्याला दुसरेही कपडे टाकायचे आहेत. तर आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत पहा. तर आपण गॅलरीमधले पूर्ण कपडे काढून आणलेले आहेत आणि कालच बेडशीट आपण चेंज केलेलं आहेत. आणि हे धुतलेलं बेडशीट आहे त्याची आता व्यवस्थित घडी घालूया, म्हणजे जेणेकरून आपले बेडशीटला घुड्या पडणार नाहीत. आणि तकियाचे जे कवर आहे ते बी आपण त्या बेडशीटमध्येच ठेवायचे, म्हणजे जेव्हा आपल्याला बेडशीट टाकायचं आहे त्यावेळेस म्हणजे जा मार्केटला चष्मा लावलाय, दुसरा घेतला काय मग?
नाही, खूप दिवसाचं आहे फास्ट आपण घेतलं.
असं ओम कुठं चालला तू?
बोलव ताईला.
होय ओम कुठं चालला?
आम्हाला ताई करायची.
आता वैष्णवीची कटिंग करायची, केस खूप लांबले तर आता मार्केटला चाललेली आहे.
मला वाटतंय तिला टकलू करावा,
आ
उलट चांगलं दिसत होतं असं.
मला वाटतंय तिला टकलू करावा.
टोकलू करावं असं वाटतं वय.
हा, एका पोरगीने टकलू केलेलं होतं,
आणि आता एवढाले केस वाढलेत, कट करायची म्हणती, तर कमी कट करायचे म्हणले रडायला लागली.
आता त्याला रडू पण येतोय, तिला रडू पण येतोय.
हा रडू पण येतंय वय. तू कुठं चालला ओम? तर दुधावरची आठ दिवसाची जी मलाई होती ती आपण आता कढायला ठेवलेली आहे, कारण की आपल्याला त्याचं साजूक तूप बनवायचं आहे. तर पहा वरती आता साजूक तूप आलेलं आहे, तर याला बराच वेळ लागणार आहे तूप निघण्यासाठी. तर गॅस आपण आता स्लो फ्लेमवरच ठेवलेला आहे आणि कढईच्या बुडाशी चिटकू नये त्यासाठी मग मध्ये मध्ये सारखं हलवत राहायचं आणि मग मी गॅस स्लो फ्लेमवर लावून दिलेला आहे आणि तोपर्यंत दुसरेही कामं करीत आहे. आपला सकाळी चहा झाला आणि चहा झाल्याच्यानंतर पहा ही चहापत्ती पूर्णपणे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे दोन तीन वेळेस. आपण आता ही चायपत्ती फेकून न देता खाद म्हणून आपण आता झाडाला टाकायची आहे. तुम्हाला एक प्रूफ दाखवते चायपत्तीचा इफेक्ट झाडावरती किती होतो. तर पहा किती हिरवेगार असं तुळशीचं झाड आणि ॲलोवेराचं झाड झालेलं आहे. तर एक महिन्यापासून मी काय करते, ही चायपत्ती आहे ना, ही चायपत्ती स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि त्यानंतर मग मी झाडाला टाकत असते. प्रत्येक दिवशी असंच करत असते, चायपत्ती धुवून झाडाला टाकायची, कारण की एक ते दोन झाडासाठी आपण आता याला खत आणू शकत नाही, त्यामुळं मग घरच्या घरी अशा पद्धतीने मी चायपत्ती टाकत असते. तर तुम्ही झाडाच्या बुडाशी पाहू शकतात किती मस्त असं हे खाद तयार झालेलं आहे आणि यामध्ये जे किरकुडे असतात पहा ते खाद तयार करतात, ते मनानेच तयार होतात. तर अशा पद्धतीने एकदम कोवळं असं ॲलोवेराचं झाड झालेलं आहे आणि तुळशीचं झाड एकदमच फुटलेलं आहे. पहा जेव्हापासून चायपत्ती मी टाकायला लागले तेव्हापासून मस्त असं तुळशीचं झाड फुटलेलं आहे. तर याचा इफेक्ट मला म्हणजे पंधरा ते वीस दिवसामध्येच समजला, तेव्हापासून मी चायपत्ती झाडाला टाकीत असते. तर पहा भांडे घासूस तर माझं इकडं तूपही तयार झालेलं आहे. तर आपल्याला आता हे गाळणीने गाळून घ्यायचं. पूर्णपणे तूप आता वरती आलेलं आहे, म्हणजे एकात एक काम आपले चालू आहेत. आणि इकडं आपण आता आठ दिवसाचा जो भाजीपाला लागणार आहे, मेन मार्केटला गेलेले होते साहेब, त्यामुळं मग इकडं आपण टमाटर बी काही कच्चे आणि पिकलेले आणलेले आहेत आणि बटाटेही जास्त प्रमाणात आणलेले आहेत, म्हणजे आठ दिवस बिलकुलही आणावं लागणार नाहीत. तर आपण आता इकडंही कोबी आणलेला आहे, मिरचीही धुवून काढलेली आहे. सर्व भाजीपाला आपण आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर आपला हा भाजीपाला पूर्णपणे कोरडा झाल्याच्या नंतर आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवूया. आणि इकडं आपण आता कांदा आणि लसूणही आणलेला आहे आणि आपण आता हा निवडून बाहेर स्टँड आहे आपलं हे, ह्या स्टँडमध्ये आपण हे कांदे आणि लसूण व्यवस्थित निसून व्यवस्थित ठेवून द्यायचा. मुलांना भुट्टा खायचा होता त्यामुळं मग इथे कणस आणलेले आहेत, तर संध्याकाळी भाजणार आहोत.
त्यामध्ये मी भाज्या ठेवलेल्या आहेत प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये. मला म्हणजे भाजी निसूस तरच हवेने सुकल्यात. पहा तुम्हाला मी दाखवते. तर पहा मी सकाळ सकाळ भाजी निसून घेतली आणि नुसत्या गरम हवेनेच इतकी भाजी सुकलेली आहे. आणि मी भाज्या लगेच धुवून ठेवीत नसते, निसून ठेवायच्या आणि प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवीत असते, कारण की मग त्या सडत नाहीत. आणि धुवून ठेवायच्या नाही, फक्त निसून ठेवायच्या. आणि जेव्हा आपल्याला भाजी बनवायची त्यावेळेसच मग भाज्या धुवायच्या. पहा गरम हवेने एकदम भाज्या लवकर सुकतात, त्यामुळं मग भाजीपाला हा हिरवा भाजीपाला आहे तो थोडाच आणलेला आहे. आणि जे खराब वस्तू होणार नाहीत त्या जास्त प्रमाणामध्ये आणत असतो आम्ही, म्हणजे आठ दिवस मार्केटला जायची गरज पडत नाही. आणि जो भाजीपाला आपल्याला डेली लागतो तो आता कमी प्रमाणामध्ये आणत असतो. जेव्हा आपण दूध आणायला जातो त्यावेळेस हिरवा भाजीपाला घेऊन येतो थोडाफार. तर आपण तर या कांद्याचे पूर्ण आता आपण जे साल जेवढे निघतील तेवढेच काढायचे आणि व्यवस्थित मग आपण स्टँडमध्ये भरून ठेवूया. तर पहा एवढे कांदे आणि हे आणलेलं आहे. तर चला आपण आता एवढाही भाजीपाला आपण आता फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवूया. आणि बटाटे आपण बाहेरच ठेवणार आहोत, फ्रीजमध्ये ठेवणार नाहीत. टमाटर, मिरची हे दुसरे साहित्य आहेत ते आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आणि इकडं आपलं आता तूप तयार झालेलं आहे, ते गाळून घेऊया. तर एकदम मस्त असं आपलं हे पिवळं असं तूप तयार झालेलं आहे, गाईचं तूप आहे हे. तर बँगलोरमध्ये नंदनीचं दूध भेटतं आणि मग त्या दुधापासूनच हे तूप तयार झालेलं आहे. तर आपण आता एक लिटर दररोज दूध घेत असतो आणि पंधरा दिवसातून एवढं तूप तयार होतं. तुम्हाला लास्टला सर्व गाळल्याच्या नंतर दाखवते. दहा ते बारा दिवसाची जी मलई होती ती आपण आता कडून घेतलेली आहे आणि याचं तूप तयार केलेलं आहे. साधारण हे अर्धा लिटर तूप आहे. तर मस्त असं हे साजूक तूप आपलं तयार झालेलं आहे. पूर्णपणे आपण आता थंड होऊन देऊया आणि त्यानंतरच मग आपण याला झाकण लावायचं आहे. तर पूर्ण आपण आता लसूण, कांदे आणि बटाटे आपण आठ दिवसासाठी स्टोअर करून ठेवलेले आहेत. आणि खाली नाही वाटायचं और चाहिए नाही.
शूटिंग काही
मार्केटवरून आला तू लगेच खेळायला गेलास रे ओम. हां, तर मुलांना तहाना लागल्या होत्या खेळताना, तर पाणी प्यायला आले.
मग मला खेळायचं. आई फर्स्ट बॅटिंग नाही घेऊन देते मला.
ए थोडा खेळने दो इसको.
फर्स्ट बॅटिंग नाही घेऊन देते मला.
तर संडेच्या दिवशी जास्त खेळायला लागतं माझ्या ओमला, है ना ओम?
मी बाबाचा पण आहे, तुझा पण आहे.
संडेच्या दिवशी बाबाचं पण आहे तू.
काय झालं?
जशून पाणी सांड.
आणि ओम खाली डोकून नाही बघायचा. तर आपला पॅन गरम झालेला आहे, तर यामध्ये आपण आता जिरा टाकूया. जिरा हलकासा गरम करून घ्यायचा आहे. आठ दिवस पुरेल इतकेच जिरे आपण आता घेतलेले आहेत. जास्त काय कलर येऊन द्यायचा नाही, हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत. तर येथे आपण धने घेतलेले आहेत. आता धने पण आपण हलकेसे गरम करून घेऊया. तर आपण आता शेंगदाणे घेतलेले आहेत. आता शेंगदाणे आपण आता चांगले खरपूस भाजून घेऊया. पावडर, धना पावडर आणि शेंगदाण्याचा कूट हा जास्त प्रमाणात बनत नसते, कारण की आठ दिवस पुरेल इतकंच बनवत असते, कारण की त्यामध्ये मग टेस्ट वेगळीच लागते. त्यामुळं मग आठ दिवस पुरेल एवढंच करून घ्यायचं. शेंगदाणे चांगले खरपूस भाजले की मग आठ दिवस म्हणजे त्याचा म्हणजे चवीत काही बदल होत नाही. आणि रविवार असला की मुलांना इतकं खेळायला लागतं ना कितीकच, आणि त्यांना समजतच नाही किती खेळावं आणि किती नाही. आणि जेवायचं तर बिलकुल लक्षच राहत नाही सुट्टी असल्यावर. आणि रविवारच्या दिवशी इतकी मज्जा मस्ती चालूच असते मुलांची. आता तुमच्यासोबत बोलता बोलता माझे शेंगदाणे चांगल्या प्रकारे भाजलेले आहेत, तर मी आता काढून घेते. मी इथे शेंगदाणे जास्त प्रमाणात घेतलेले आहेत, तुम्हाला दिसत असेल. पहिल्यांदा भाजून टाकलेले आहेत, दुसऱ्यांदा घेतलेले आहेत परत भाजायला. तर मी हातावरती चोळून दोन भागामध्ये शेंगदाणे करून ठेवणार आहे, कारण की उपम्यामध्ये आणि पोह्यामध्ये टाकायला होतात. असे जर भाजून ठेवले तर, आणि घाई गडबड असेल तर लवकर मग आपलं कामही आवरतं. आणि शेंगदाणे भाजणं, परत ते हातावरती चोळणं, त्याला खूप वेळ लागतो. जेव्हा आपल्याला पोहे, उपमा किंवा मॅगी बनवायची असेल तर अशा वेळेस ते काम येतात. त्यामुळं मग मी हातावरती चोळून चांगल्या प्रकारे पाखडून ठेवणार आहे. बँगलोरमध्ये तर बँगलोरमध्ये इतकं वातावरण चेंज होऊ राहिलेलं आहे. एक दिवस पाऊस पडतोय आणि एक दिवस इतकं गरम होतं आणि एक दिवस एकदमच थंडी सुटते. त्यामुळं सगळं क्लायमेट चेंज झालेलं आहे. त्यामुळं सगळ्यांना आमच्या घरामध्ये सर्द्या झालेल्या आहेत, सगळ्यांना औषधंही चालू आहेत. आणि म्हणजे कसं एप्रिल महिना चालू आहे, तर बँगलोरमध्ये एक दोन दिवसात तरी पाऊस होतो आणि पूर्ण क्लायमेट चेंज झालेला आहे. आणि आज व्हिडिओ बनवण्याची इच्छा नव्हती, परंतु म्हटलं जर नाही बनवलं तर मध्येच मग व्हिडिओला गॅप पडतो, त्यामुळं मग तरी पण <laughs> व्हिडिओ बनवला. सकाळी मी उशिराच उठलेले होते सात वाजता, तर सात वाजताच मग मी व्हिडिओला सुरुवात केली.
तर येथे आपण जिरा पावडर बनवून घेतलेली आहे आणि कमी प्रमाणातच घेतलेली आहे, कारण की आठ दिवस पुरेल इतकीच, कारण की दररोजच्या भाजीमध्ये आपण जिरा पावडर काय टाकत नाहीत, जिराचा फोडणीला टाकतो, त्यामुळं मग थोडंच करून घेतलेलं आहे. त्यानंतर येथे आपण धना पावडर बनवून घेतलेली आहे. तर धना पावडर मी हलकीशी गरम केल्यामुळं तर तुम्ही बघू शकता याचा कलर बिलकुलही चेंज झालेला नाही, जसा आहे तसाच कलर झालेला आहे. फक्त धने गरम करून घ्यायचे म्हणजे धन्याचा कलर हा चेंज होत नाही. तर येथे आपण शेंगदाण्याचा कूट एकदम ठोसरच बारीक केलेला आहे, कारण की तुम्ही बघू शकता यामध्ये थोडे थोडे दाणे दिसत आहेत. ठोसरच बारीक करायचा म्हणजे भाजीमध्ये छान लागतो त्यामुळं. आणि इकडं आपण शेंगदाणे हातावरती चोळून घेतले भाजल्याच्या नंतर, म्हणजे आपल्याला पोह्यामध्ये किंवा उपम्यामध्ये किंवा मॅगीमध्ये टाकायला बरे पडतात, त्यामुळं मग अशा पद्धतीने आपण तयारी करून घेतलेली आहे. तर आपण आता हवाबंद काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं स्टोअर करून. तर आठ दिवसासाठी एवढे आपण आता पदार्थ बारीक करून घेतलेले आहेत. तर चला आपण आता डब्यामध्ये भरून ठेवूया. तर आज आपण सात वाजल्यापासून ते दोन वाजूपर्यंत रविवारचं आजचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे आणि आठ दिवसाची पूर्ण तयारी मी अशा पद्धतीने प्रत्येक रविवारी करत असते, कारण की आठ दिवस आपल्याला टेन्शन राहत नाही आणि मुलांचं स्कूल असल्यामुळं सर्व गोष्टी आपल्या म्हणजे टायमावर झाल्या पाहिजेत त्या, कारण की मुलांचं स्कूल असतं त्यामुळं मुलांचा टिफिन बनवणं हे टायमावर झालं पाहिजे. आणि जर आपण अशी पूर्वतयारी जर करून ठेवली तर आठ दिवस टेन्शन बी राहत नाही. आणि ज्या आपण हिरव्या भाज्या असतात तो नेहमी आणू शकतो, परंतु आठ दिवस आपण स्टोअर करून ठेवू शकत नाही. आणि सर्व भाज्या मी स्वच्छ करून धुवून फ्रीजमध्ये ठेवीत असते, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. तर मग परत भाज्या धुण्याची गरज पडत नाही. तर धना पावडर, शेंगदाणा पावडर, जिरा पावडर हे असे मी आठ दिवसाची पूर्ण करून ठेवीत असते, म्हणजे मग आठ दिवस आपल्याला वापरायला होते. आणि शेंगदाण्याचा कूट यासाठी बनवत असते कारण की नेहमी आम्ही मसाल्याचे पदार्थ खात नाही, त्यामुळं मग भाजीमध्ये दोन चार चम्मच शेंगदाण्याचा कूट टाकला की लगेच आपली भाजी तयार होते. आणि लसणाची मी पेस्ट बनवून ठेवत असते किंवा लसूण फोडून डब्यामध्ये स्टोअर करून ठेवत असते, म्हणजे जेणेकरून फ्रीजमध्ये दुसऱ्या पदार्थाला लसणाचा वास बसू नये त्यासाठी मग डब्यामध्ये ठेवत असते, पेस्ट बनवून किंवा लसूण फोडून ठेवत असते. तर ती दाखवलेलं नाही मी, कारण की मी अगोदरच बनवून ठेवलेलं होतं, त्यामुळं मग मी काय ते बनवलं नाही. तर कामं करून झालेले आहे आणि म्हटलं आता तुमच्याशी थोडंसं बोलूया. तर दोन वाजूपर्यंत आजचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.